कर्देहळ्ळी येथे सर्पदंशाने शेतकऱ्याचा मृत्यू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्देहळ्ळी येथे शेतात पाण्याची मोटर सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा सापाने चावा घेतल्याने मृत्यू झाला. ही घटना गुरुवार दिनांक सोळा मे रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. श्रीपाद चंद्राम खेडे, वय वर्ष एकावन्न, राहणार पौळवस्ती, कर्देहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. यातील मयत शेतकरी गुरुवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या शेतामध्ये पिकांना पाणी देण्यासाठी इलेक्ट्रिक मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. अंधारात चुकून त्यांचा पाय सापावर पडल्याने उजव्या पायास सापाने चावा घेतला. त्यामुळे त्यांना चक्कर येऊ लागल्याने उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात सकाळी सात वाजता प्रशांत कोरे यांनी बेशुद्ध अवस्थेत दाखल केले. त्यांचा उपचारापूर्वीच मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.